माजी पंतप्रधान दिवंगत चौधरी चरणसिंग नुकताच यांना बघा bharatratna घोषित केलाय. दोन वेळा मुख्यमंत्री आणि एक वेळा भारताचे पंतप्रधान ते झाले बघा, पाचवे पंतप्रधान. तर बांधवांनो, शेवटच्या क्षणी त्यांच्या खात्यामध्ये फक्त चारशे सत्तर रुपये बॅलन्स होता. विधानसभेमध्ये जाताना चालत जायचे बघा आणि सरकारी गाडीचा वापर खाजगी कामासाठी कधीही केला नाही आणि जर केला गेला तर त्याचे ते स्वतः पैसे भरायचे. शेतकऱ्यांचा कैवारी म्हटलं जातं. अशा एका प्रामाणिक पंतप्रधान जे चौधरी चरणसिंग आहेत त्यांच्या जीवनातील एक किस्सा मी आपल्याला आज सांगणार आहे. हा किस्सा ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल बघा की असा प्रामाणिक नेता पुन्हा होणे नाही. कारण आज आपल्या भारत देशामध्ये एवढा भ्रष्टाचार वाढलाय की आपल्या देशातले जेवढे बी मंत्री आहेत, जेवढे बी खासदार आहेत, जेवढे बी आमदार आहेत, त्यांच्याकडचा पैसा जर जमा केला तर भारत देशाची तिजोरी भरून वाहू लागेल आणि अखंड आपला भारत देश श्रीमंत होईल बघा, एवढा पैसा आहे. तर बांधवांनो, पंतप्रधान दिवंगत चौधरी चरणसिंग यांचा हा किस्सा आहे, फक्त शेवटपर्यंत आपण पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांना शेतकऱ्यांचा कैवारी म्हटलं जातं. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यासाठी घालवलं. भारतीय स्वतंत्र लढ्यात ते तुरुंगातही होते बघा. चौधरी चरणसिंग यांचा जन्म तेवीस डिसेंबर एकोणीसशे दोन रोजी उत्तर प्रदेशच्या मेरठमधील मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. शिक्षण गावातच झालं. एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी आग्रा महाविद्यालयातून पदवी धारण केली. इतिहासात एम ए सुद्धा केलं आणि एकोणीसशे एकोणतीसमध्ये भारतीय काँग्रेसमध्ये सामील झाले. एकोणीसशे चाळीसच्या जो सत्याग्रहामध्ये ते सक्रिय होते आणि तुरुंगातही गेले बघा देशासाठी. आणि बावन्नमध्ये काँग्रेस राजवटीमध्ये उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळाचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी काम केलं बघा. हा त्यांचा इतिहास. एकोणीसशे साठमध्ये कृषी मंत्री आणि गृह मंत्रालय त्यांनी सांभाळलं होतं बघा. शेतकऱ्यांचा ध्यास घेणारे नेते चौधरी चरणसिंग यांची राजकीय कीर्त हे बहरत गेली बघा. नंतर एकोणीसशे सदुसष्टमध्ये उत्तर प्रदेशामध्ये ते मुख्यमंत्री झाले उत्तर प्रदेशचे, पण त्यांना त्यावेळी बघा लगेच राजीनामा द्यावा लागला. आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तरच्या विधानसभेमध्ये परत निवडणूक झाली आणि ते विजयी झाले आणि मुख्यमंत्री झाले. सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी रोजी चौधरी चरणसिंग पंतप्रधान झाले बघा, देशाचे पाचवे पंत पंतप्रधान. त्यांना भ्रष्टाचार खपत नव्हता. प्रशासकीय कामामध्ये सुधारणा त्यांनी केली. शिस्तप्रिय नेते म्हणून ते ओळखले लागले. आणि ज्यावेळेला आणीबाणी आली त्यावेळेला एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि जनता पक्षाचं सरकार केंद्रात स्थापन झालं. मोरारजी देसाई पंतप्रधान झाले आणि चरणसिंग गृहमंत्री. अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी या कालावधीमध्ये समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांच्या सहकार्याने ते पंतप्रधान झाले बघा. ते देशाचे पाचवे पंतप्रधान. त्यांचा जो कार्यकाल आहे फक्त साडेपाच महिन्याचा होता आणि पंतप्रधान नात्यानं एकदाही ते संसदेत गेले नाहीत बघा. त्याचं कारण इंदिरा गांधी यांनी पाठिंबा काढून घेतल्याने त्यांना राजीनामा द्यावा लागला. अखंड आपल्या भारत देशाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती भूमिका मांडणारे हे नेते आणि त्याच समर्थनात राष्ट्रीय शेतकरी दिवस आजही साजरा केला जातो. तर बांधवांनो, त्यांच्या जीवनातील आपण किस्सा पाहूया. हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर उत्तर प्रदेशचा दौरा चालू केला त्यांनी आणि या काळामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक समस्या होत्या बघा. अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत होतं शेतकऱ्यांना, गोरगरिबांना. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था जाणून घेण्यासाठी सामान्य लोकात मिसळलं पाहिजे असा विचार त्यांनी केला. आणि यासाठी त्यांनी बघा शकल लढवली की सहजासहजी ओळखता येणार नाही असा वेश धारण केला. काही भागात दौरा चालू केला आणि याच दरम्यान अशी एक घटना घडली बघा की त्यामुळे उत्तर प्रदेशात पोलिसांची झोप उडाली. एकदा पंतप्रधान चरणसिंग विटावा येथील उसराहर पोलीस ठाण्यात पोचले. अहो, फाटके कपडे घातले देशाच्या पंतप्रधानांनी, पोलिसांनी सुद्धा ओळखलं नाही. आणि त्यावेळी पोलिसांना म्हणाले की माझं पाकिट मारले साहेब, मला तक्रार करावयाची आहे. पोलिसांनी तक्रार करावयास नकार दिला त्यावेळी बघा. तरीही चौधरी तेथेच थांबले. तेव्हा एक कर्मचारी त्या ठिकाणी आला आणि म्हणाला, तक्रार नोंदवण्यासाठी पस्तीस रुपये लागतील साहेब. यावर चरणसिंग तयार झाले बघा. चरणसिंगांची तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की याच्यावर स्वाक्षरी करा. त्यावेळी बघा चरणसिंग यांनी स्वाक्षरी करण्यासाठी एक शिक्का मारला आणि ते पाहून पोलीस त्या ठिकाणी घाबरले बघा, थरथर कापायला लागले. कारण त्या शिक्क्यावरती चौधरी चरणसिंग पंतप्रधान भारत सरकार असं लिहिलं होतं आणि हे पाहून पोलीस हादरले. त्यानंतर लगेच बघा या पोलीस ठाण्यातील लोकांना निलंबित करण्यात आलं सगळ्यांना बघा त्या ठिकाणी. चौधरी यांनी विचारांशी कधीही तडजोड केली नाही. ती नेहमी म्हणायची की शेतकरी आणि खेडी जर आनंदी असतील तर देश सुखी राहील, अशी त्यांची भूमिका असायची. हो, उत्तर प्रदेशमध्ये मंत्री असताना विधानसभेत ते पायी चालत जात बघा, कुठल्याही गाडीने जात नव्हते बघा. ज्यावेळेला खाजगी कार्यक्रमात जायचे त्यावेळेला सरकारी गाडीतील जो ड्रायव्हर आहे त्याला सांगायचे, अरे बाबा तू लिहून ठेव की माझा खर्च किती झाला तो माझ्या पगारातून मी देईल. असा हा प्रामाणिक नेता, देशाचा प्रामाणिक पंतप्रधान एकोणतीस मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी या नेत्याचं निधन झालं. त्यावेळी बघा या नेत्याच्या खात्यामध्ये फक्त चारशे सत्तर रुपये जमा होते. म्हणजे विचार करा, दोनदा मुख्यमंत्री आणि एकदा पंतप्रधान चौधरी चरणसिंग हे दोनदा मुख्यमंत्री आणि एकदा पंतप्रधान, तरी सुद्धा खात्यात पैसे किती? चारशे सत्तर रुपये बॅलन्स. विचार करा केवढा मोठा हा प्रामाणिकपणा. म्हणजे अक्षरशः हे ऐकून आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं बघा. आपण पाहतोय आपल्या भारत देशामध्ये किती नेते आहेत, करोडो रुपये त्यांच्या संरक्षणासाठी लागतात, करोडो रुपये त्यांच्या गाड्यांसाठी लागतात, लाखो रुपयाचे कोट नेते घालतात. असा नेता पुन्हा होणे नाही. तर बांधवांनो, ही जी माहिती कित्येक लोकांना माहीत नाही बघा, तरुणांना सुद्धा माहीत नाही कित्येक, की पाचवा पंतप्रधान इतका अप्रामाणिक होता असा नेता. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.